नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी चमचमीत अशी चिकन ग्रेव्हीची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग
बघा किती भारी आपलं चिकन झालेलं आहे आणि त्याला बघा तरी किती सुंदर आलेले आहे. ग्रेव्ही बघा किती थिक झालेली आहे आणि इन्स्टंट रेसिपी आहे. अगदी कुकरमध्ये झटकेपट होणारी रेसिपी आहे. आणि चिकन बघा किती परफेक्ट आपलं शिजलेलं, मस्त शिजलं आहे. तर बॅचलरसुद्धा ही रेसिपी करू शकतील अशी आजची रेसिपी आहे. तर चला सुरुवात करते. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यात मी हळद, मीठ घातलं आहे आणि निंबू घेतला आहे. अगदी अर्धा तास हे आपण आता मॅरिनेशन करून घेणार आहोत. तुम्ही निंबूऐवजी 2 चमचे दहीसुद्धा घालू शकता. कोथिंबीर टाकते थोडीशी. अर्धा तास आपण मॅरिनेशन करण्यासाठी हे साईडला ठेवणार आहोत झाकून. आता इथे वाटण करून घेऊया. मिक्सरमध्ये लसूण, आलं, एक मिरची घेतली आहे. ही कमी तिखट मिरची घ्यायची आहे. आणि कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरच्या मी काड्यांचा वापर केला आहे. आणि याचं दरदरीत असं वाटण करून घेऊया जाडसर. आणि कुकरमध्ये आता इकडे मी तेल घातलं आहे, तेजपत्ता, खडे मसाले घेतलेत, लवंग, दालचिनी, काळी मिरी, हिरवी वेलची, अगदी 3-3 4-4 मी घेतलेत. अगदी 2 सेकंड परतल्यानंतर आता मी इथे कांदा घातला आहे. 2 मोठे कांदे घेतले बारीक कापलेले. कांदा आपल्याला गोल्डन होईपर्यंत आता परतून घ्यायचा आहे. त्यात हाफ टेबलस्पून मी खसखस घातली आहे, परतून घ्यायचं आहे. बघा आपला कांद्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. त्यात मी आता जे वाटण केलं लसूण आलं मिरचीचं ते घातलं आहे. आणि आपण वाटणसुद्धा आता परतून घेऊया. अगदी 2 मिनिट परतून घेऊया. आता मी इकडे एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक कापलेला, टोमॅटो घालते. आता सगळी जिन्नस आपण आता परतून घेऊया आणि एकजीव करून घेऊया.
अगदी तेल सुटेपर्यंत आता आपल्याला सगळे जिन्नस परतून घ्यायचं आहे. बघा तेल सुटलेलं आहे. इथे मी आता मिरची पावडर घातली आहे, हळद, धणे पावडर आणि चिकन मसाला घेतला आहे 1 टेबलस्पून. मसाले परतून घ्यायचे आहेत. अगदी थोडं पाणी घातलं आहे मी. पाणी घातल्याने मसाले आता एकजीव होतील आणि त्यांचा फ्लेवर भाजीत छान येईल. मसाले आपले परतून झाले. आता त्यात मी चिकन घालते. चिकनसुद्धा आपल्याला आता मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनटं आपण चिकन परतून घेणार आहोत. चिकन परतल्याने अजून त्याचा स्वाद वाढतो. बघा अशा प्रकारे चिकन 5 ते 6 मिनटं आपण चिकन आता मीडियम गॅसवर परतून घेणार आहोत. मसाला त्याला छान मुरेल. आता मी इथे कोथिंबीर घालते बारीक कापलेली. थोडंसं अंदाजाने मीठ घाला. आपण मॅरिनेशनला सुद्धा मीठ लावलेलं होतं. आणि थोडासा पाव टेबलस्पून मी मसाला घातला आहे घरगुती. आणि आता झाकण लावून अगदी 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि चिकन शिजलं का ते चेक करून घ्या. शिजलं नसेल तर 1 शिट्टी अजून घेऊ शकता तुम्ही. आणि इथे मी चेक केलं आहे, चिकन आपलं शिजलेलं आहे. आणि कमी गॅस करून अगदी 2 मिनटं मी आता चिकन होऊ देणार आहे. बघा किती परफेक्ट आपलं चिकन झालेलं आहे. आणि बघा ग्रेव्ही थिकनेस किती छान आलेले आहे चिकनला. बघा अगदी इन्स्टंट रेसिपी आहे.
उलट.
बघा सर्व करून दाखवते तुम्हाला मी प्लेटमध्ये. सुंदर आणि परफेक्ट आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा, आणि टेस्ट चिकनची एकदम परफेक्ट आलेली आहे. खूप सारे मसाले न वापरता अगदी कमी साहित्यामध्ये आजची रेसिपी आपली झालेली आहे आणि चवसुद्धा एक नंबर आलेली आहे. तुम्ही या पद्धतीने चिकन करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. बघा किती भारी आपलं चिकन झालेलं आहे. चिकनमध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही, वरून पाणी मी कोणतेही टाकले नाही, त्याला अंगचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे ते अधिक चविष्ट आपलं चिकन झालेलं आहे. तर या पद्धतीने करून बघा तुम्ही हे चिकन भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर एक नंबर लागतं.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.